उपवास म्हटलं की प्रत्येकाच्या घरी बनवला जाणारा पदार्थ म्हणजे साबुदाणा खिचडी. बटाटा, शेंगदाणे आणि साबुदाणा यांचे सुंदर मिश्रण आणि चवही सगळ्यांनाच आवडते. अनेकांना साबुदाणा खिचडी आवडते, पण बनवल्यानंतर त्याचा लगदा होतो, खिचडी मोकळी किंवा सुटसुटीत होत नाही. मग अशी चिकट खिचडी खायला नको वाटतं. खिचडी चवीइतकीच दिसायलाही मोकळी असेल तर खायला अधिक मजा येते. या व्हिडिओतून मी तुम्हाला काही सोप्या टिप्स सांगणार आहे की ज्यामुळे खिचडी मोकळी होईल आणि दिसायलाही सुंदर दिसेल. व्हिडिओ भरपूर टिप्स सहित आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे साबुदाणा भिजवायची. सगळ्यात अगोदर हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण साबुदाण्यामध्ये भरपूर स्टार्च असतो. तो जर काढला नाही तर साबुदाणा खिचडी बनवताना त्यावेळेस हा स्टार्च खाली कढईला चिकटतो आणि खिचडी मोकळी होण्याऐवजी चिकट बनते. इथे आपण साबुदाणा दोन पाण्याने धुवून घेतो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबुदाणा धुवून झाल्यानंतर साबुदाणा भिजेल आणि वरती फक्त अर्ध बोट बुडेल एवढंच पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. किंवा एक वाटी साबुदाणा जर असेल तर एक वाटीला थोडंसं पाणी कमी घ्यायचं, हे अगदी अचूक प्रमाण आहे. तुम्ही पाहू शकता अगदी साबुदाण्याच्या वरती मी थोडंसंच पाणी इथे घातलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून पाच ते सहा तासासाठी हा साबुदाणा भिजवून द्यायचा आहे किंवा तुम्ही रात्रभर सुद्धा भिजू घालू शकता. पाच तासानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपला साबुदाणा एकदम छान फुलला आहे. आपण जेवढा साबुदाणा भिजू घातला होता ऑलमोस्ट त्याच्या थोडासा दुप्पट झालेला आहे. इथे बघू शकता साबुदाणा हातावर घेतला की एकदम स्मॅश होतोय, म्हणजे आपला साबुदाणा जो आहे एकदम व्यवस्थित फुलला आहे. आपल्याला हलक्या हाताने हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण खिचडी बनवतो त्यावेळेस एकदम सहज हा निघला जातो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे. इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरच्या आणि शेंगदाणे अर्धवट साल काढलेले हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेंगदाण्याचा कूट करताना खूप पावडर नाही करायची किंवा खूप जाडसरसुद्धा ठेवायचं नाही. ओबडधोबड असे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. यामुळे खिचडीला रंगही छान येतो आणि खिचडीमध्ये ते शेंगदाणे छानही दिसतात. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबुदाणा खिचडी ही तुपामध्ये बनवा, त्यामुळे खिचडीला चव खूप छान येते. जर तुपाचा काही प्रॉब्लेम जर असेल तुम्हाला तर तेलामध्ये केली तरी काही हरकत नाही. आता आपण मिक्सरमध्ये मिरची आणि शेंगदाणे जे वाटण करून घेतलं होतं ते तुपामध्ये छान परतून घेऊया. ते छान परतलं की आपली खिचडीसुद्धा खायला छान लागते.
आता आपण हे छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा घालून तो सुद्धा छान परतून घेऊया. जर तुम्हाला कच्चा बटाटा घालायचा असेल तर तो सुरुवातीलाच तुपामध्ये त्याचे छोटे छोटे तुकडे करून तो छान परतून घेतल्यानंतरच शेंगदाण्याचा कूट घालायचा. बटाटा आणि शेंगदाणे असं एकत्र परतून घेतल्यामुळे त्याला चवसुद्धा छान येते. इथे आपण जे भिजू घातलेला साबुदाणा आहे तो इथे घातलेला आहे. आपण सुरुवातीला साबुदाणा मोकळा करून घेतल्यामुळे इथे आपल्याला तो पटकन घालता आला आणि व्यवस्थित एकत्र सुद्धा करता आला. जर तुम्ही डायरेक्ट साबुदाणा याच्यामध्ये घातला तर त्याच्या थोड्याशा गुठळ्या होतात आणि व्यवस्थित एकत्र व्हायला थोडा वेळ लागतो. इथे मी चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि पुन्हा एकदा छान हे खालीवर करून व्यवस्थित एकत्र करून घेतलं आहे. साबुदाणा खिचडी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. याच्यावर आपण आता पाच मिनिट झाकण ठेवून ही व्यवस्थित शिजून देऊया. झाकण ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला अधेमध्ये ही खिचडी चेक करायची आहे की खाली लागत तर नाही. असं झाकण ठेवल्यामुळे आपला जो साबुदाणा आहे तो छान फुलतो आणि त्याचा स्वाद हा एकमेकाला एकदम मस्त उतरतो. अजिबात स्टिकी होत नाही किंवा चिकट होत नाही, एकदम मस्त आपली खिचडी तयार होते. तुम्ही पाहू शकता इथे आपला साबुदाण्याचा रंग बदलला आहे. भिजवलेला साबुदाण्याचा रंग पांढरा असतो आणि शिजवल्यानंतर तो थोडासा पारदर्शक होतो. त्यामुळे पारदर्शक होईपर्यंतच आपल्याला इथे साबुदाणा शिजवायचा आहे. झाकण काढल्यानंतर पुन्हा एकदा आपण साबुदाणा खिचडी खालीवर करून व्यवस्थित एकजीव केलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि याला सर्व करून घेऊया. इथे आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. प्रत्येक दाना दाना हा मोकळा झालेला आहे, अजिबात गोळे झाले नाहीये, चिकट झाली नाही, एकदम मस्त मोकळी झालेली आहे आपली साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडी शिजवण्याची पद्धत महत्त्वाची आहे. खिचडी बनवताना या गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे खिचडी अगदी मोकळी आणि सुटसुटीत होईल. साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि साबुदाणा भिजवण्याच्या वेळी अर्ध बोट बुडेल एवढंच पाणी आपल्याला इथे घालायचं आहे.
आहे.
साबुदाण्याच्या खिचडीसाठी जे शेंगदाणे लागतात ते आपल्याला मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. साबुदाणा खिचडी नेहमी मंद आचेवरच शिजवा. असे केल्याने साबुदाणा एकसारखा शिजतो आणि अजिबात चिकट होत नाही. साबुदाणा खिचडी ही तुपामध्ये बनवा, त्यामुळे खिचडीला चव छान येते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबुदाणा खिचडी बनवताना जर साबुदाणा कमी शिजवला तर कच्चा राहतो आणि जास्त शिजवला तर साबुदाणा खिचडी ही चिकट होऊ शकते. त्यामुळे साबुदाणा हा पारदर्शक दिसला की आपली खिचडी तयार झाली आहे असं समजावं. कशी वाटली तुम्हाला आजची साबुदाण्याच्या खिचडीची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.